सगळं. कुठे मोबाईल? कुठे पप्पाचा मोबाईल कुठं आण बरं. हां, कुठे आहे मोबाईल पप्पा? गणेश गणेश कोडे, हाय, स्वागत आहे दादा लाईव्हमध्ये. संस्कार जाधव, हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये. बोला, झालं चहा वगैरे?
No. No. No.
हम्म. प्रदीप, हॅलो, स्वागत आहे लाईव्हमध्ये. मुकेश कुमावत, हेलो, स्वागत है भैया आपका लाइव में. कहाँ से हो?
पुण्याहून आहे मी. काय झालं? लागत नाही, बंद पडला का मोबाईल? बंद पडला. थांब थांब, दुसरा मोबाईल देतो. अं, औरंग काय औरंगाबाद. तुम मैं पुणे से हूँ. पण मोबाईल बाळा तसं. तुम्ही कुठे आहे? हम्म, मी पुण्याहून आहे दादा. आधीच मराठी कमेंट करायची ना, मग हिंदी काय कमेंट करताय? लाईक करा बरं सगळ्यांनी.
अरे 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 अरे.
पुण्यात कुठे? ईर्षा दादा हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. दोन चार दिवस झाले मी नव्हती लाईव्हला. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोला, झालं चहा पाणी? हम्म. काय बा? आईस्क्रीम आता नाही, खाली ना दुपारी. हम्म. मोबाईल केलाय का? चहा झाला का? चहा नाही बघा, करायचा आहे अजून. तुमचा झाला का? आवाज आवाज बारीक कर बाळा. कमेंट करा लवकर लवकर.
विक्की हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का सर्वांचं चहा वगैरे? आज दोन चार दिवस झालं मी लाईव्हला नव्हते तर कमी जुडतायत माणसं लाईव्हला बघा. कमेंट करा लवकर लवकर सगळ्यांनी. ईर्षा दादा गेले का तुम्ही लाईव्ह वरनं? लाईक करा बरं सगळ्यांनी. लाईक कोणच करत नाही, एक सुद्धा लाईक झालेलं नाही. तुमचं चहा झाला का? हो हो, म्हणजे नाही झाला, थोडा करायचंय चहा. विक्की दादा. आज उशीर झालाय ईर्षा दादा चहा पाणी करायला. करायचं थोड्या वेळाने आता. सिद्धीचे पप्पा पण येणार आहेत कामावरून, आले करायचं. काय झालं? ओके. वहिनी राम राम. विष्णू पवार स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये. लाईक करा बरं सगळ्यांनी. बालाजी केंद्रे दादा चहा, माझा चहा वगैरे व्हायचा आहे अजून. तुमचं झाला का चहा वगैरे? लाईक करा सगळ्यांनी.
हो, बरं बरं. वहिनी बरं चालू आहे ना तुमचं? हो दादा, आणि बरं आहे सगळं. तुम्ही कसे आहात सांगा. माधव दादा हाय, स्वागत आहे. मराठी ताई, हो हो. पुणे भगीनाथ जाधव हाय, स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये. जय हरी ताई म्हणताय. जय हरी दादा, स्वागत आहे. झालं का चहा वगैरे तुमचा? अभय भाई हाय, स्वागत आहे अभय दादा लाईव्ह मध्ये. ताई आपण कुठून? मी पुण्याहून आहे दादा. स्वागत आहे तुमचं लाईव्ह. तुम्ही कुठून आहेत सांगा कमेंट करून. नमस्ते लक्ष्मण खरे, नमस्ते ताई म्हणताय. नमस्ते दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये बरं का. अभय दादा म्हणतात अहमदनगर. हो का दादा, बरं बरं, स्वागत आहे बरं का अभय दादा तुमचं लाईव्ह मध्ये. लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. योगेश स्वामी, जय महाराष्ट्र दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हो विकास दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. ताई मी आलो आहे आपल्या लाईव्ह मध्ये, लाईक केले आहे ताई. तब्येत पाणी कशी आहे? हो दादा, बरी आहे तब्येत वगैरे. तुम्ही कसे आहात? रा राकेश शिंदे हाय, स्वागत आहे राकेश दादा लाईव्ह मध्ये.
आई मी मजेत. हो काय कसं बरोबर. मला काही दोन चार दिवस झालं लाईव्ह यायला जमलं नाही, कारण का रब्बरचे जॉब म्हणजे कामाचा खूपच लोड होता जॉब वगैरे, त्यामुळं काही मी लाईव्हला आले नाही. आज आले बघा थोडं, आज मला टाइम भेटला म्हणून. हम्म. हम्म.
Mama.
हम्म.
C C C C C.
Okay ताई. चहा वगैरे झाला का दादा तुमचा, विकास दादा? बाबासाहेब शिवाजी पाटील, श्रीराम जय राम जय जय राम. स्वागत आहे दादा लाईव्हमध्ये. ताई चाय पाणी झालं का? नाही दादा, करायचं आहे आता थोड्या वेळाने चहा. म्हणलं एक थोड्या वेळ जावं लाईव्हला दहा दहा पंधरा मिनिट, कारण चहा वगैरे व्हायचं आहे.
C C C C.
आज चहा वगैरे एका उशीर झाला आहे.
No no no.
कसं दादा बाय, थोडं आणि ते मी लाईव्हला.
C C C C.
सिद्धी कशी आहे? सिद्धी बरी आहे,
C C C C C.
बसली ते बाजूलाच आहे बघा. थोडा आहे ते मी लाईव्हला, कारण थोडं आता फक्त चहा वगैरे करायचं. आज जास्त वेळ लाईव्हला बसायला पण काही टाइम नाही. परत थोड्या वेळानं येणार आहे लाईव्हला. तर बाय सगळ्यांना.